रस्त्यांवरील श्वानांसाठी ठाण्यामध्ये प्राणीप्रेमींचा आवाज बुलंद करण्यात आलेला आहे. Citizen for Animal Protection Foundation आणि डॉग मंत्रा या संस्थेच्या वतीने उपवन तलाव येथे अँपी थिएटर शांततापूर्ण जमाव आयोजित करण्यात आला होता. या शांततापूर्ण आंदोलनातून ठाणेकरांनी करुणा, मानवता आणि न्यायाची हाक दिली आहे. प्राणी कल्याणाकडे भारताची वाटचाल ही जबाबदारी व काळजीने परिपूर्ण असावी, हा संदेश या आंदोलनातून देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरोधात दिल्लीच्या धर्तीवर मुंबईमध्ये प्राणीप्रेमींनी करुणेचा आवाज बुलंद केला होता. शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण दिशानिर्देश देऊन रस्त्यावरील श्वानांच्या बाबतीत तात्पुरता दिलासा दिला असला तरी त्यावर अजून ठोस निर्णय बाकी आहे. दिल्ली एनसीआरमध्ये शेकडो श्वानांना पकडून न बांधलेल्या शेल्टरमध्ये कैद करण्याच्या आदेशाविरोधात ही कृती होती. याविरोधात हजारो प्राणीप्रेमी दिल्लीत रस्त्यावर उतरले होते. या प्राणीप्रेमींच्या समर्थनार्थ ठाण्यामध्ये शांततापूर्ण जमाव करून एक रॅली काढण्यात आली. कॅप फाउंडेशनचे सुशांत तोमर, डॉग मंत्राचे आकाश शुक्ला यावेळी म्हणाले की, सर्वोच्च न्यायालयाकडून हा तात्पुरता दिलासा असला तरी खरी उपाययोजना लसीकरण, नसबंदी आणि जनजागृती ही आहे. महापालिका व स्थानिक प्रशासनाने प्रभावी अंमलबजावणी करावी यासाठी जागृती करणे. आदेशाच्या अंमलबजावणीत आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती विविध प्रश्न उपस्थित केले आहेत. खाद्य केंद्र ठरवली जात नाही तोपर्यंत प्राणीप्रेमींनी काय करावं? आक्रमक श्वान ठरवण्याचा अधिकार नेमका कोणाकडे? यांसारखे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत.
भक्षक नाहीत, रक्षक आहे. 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 भक्षक नाहीत, रक्षक आहे.
नाव आकाश शुक्ला आहे आणि मी एक डॉग बिहेवियरिस्ट आहे आणि आम्ही इकडे ठाणे शहरात काही वर्षांपासून हे जे ह्युमन डॉग कॉन्फ्लिक्ट आहे, श्वानांचं आणि माणसांमध्ये जे कॉन्फ्लिक्ट होतात, त्याच्यावरती रेझोल्युशन आणण्याचं आम्ही काम करत आहोत. तर त्या करण्यासाठी आम्ही एक 100 पानाचं एक गाईड बनवलेलं सोल्युशनसाठी आणि त्या गाईडवरती आम्ही ऑलरेडी काम केलेलं होतं. पण जेव्हा हे अन्यायजनक हे झाली, सुप्रीम कोर्टाकडनं निर्णय आला, तेव्हा दिल्ली एनसीआरमध्ये सगळे प्रोटेस्ट सुरू झालेले. तसेच आम्ही इकडे मुंबईतही केलेले. पण आता कालच्या निर्णयाने स्टे आल्याबाबत आम्ही एक धन्यवाद करतो कोर्टाचं. पण अजून एक 8 आठवड्यानंतर नवीन हिअरिंग होणार, जिथं सगळे हायकोर्टचे जे आहेत अख्ख्या देशातले सगळे पेटिशन, सगळे पेंडिंग केसेस सगळे सुप्रीम कोर्टला जाणार आहेत आणि तसेच सुप्रीम कोर्ट एक युनिफॉर्म डिसिजन, वर्डिक्ट देणार सगळे हिअरिंग झाल्यानंतर आणि ते पूर्ण देशभर ते लागू होणार. तसेच आमचं इकडे आव्हान आहे ठाण्यात, ठाणे शहरात आणि आपल्या स्टेटला, कारण आम्हाला हे कळण्यात आलेलं आहे की आम्ही एक प्रेसिडेन्स जर चांगला सेट केला, जे आम्ही ठाणे शहरात करत होतो, जर हे स्टेट वाईड इम्प्लिमेंट झालं आणि हे सोल्युशन आम्ही लोकांपर्यंत पोहोचवले, जे आहे मास अवेअरनेस, मास वॅक्सिनेशन आणि mass sterilization, focusing on mass awareness, जर हे जनजागरूकताची विषय लोकांपर्यंत पोहोचले, एस्पेशली सोसायटीजमध्ये आणि मुलांकडे, शाळेंमध्ये, कारण सगळ्यात जास्त चावण्याची घटना शाळेत म्हणजे मुलांसोबत होतात, म्हणून मुलांकडे हे पोचणं खूप गरजेचं आहे. आणि हे आमचं आव्हान आहे सगळ्या टॉप अथॉरिटीशी की इम्प्लिमेंटेशनची नोंद करावी आणि ह्याला इम्प्लिमेंट सगळीकडे करावं आपल्या स्टेट वाईड आणि आपण कोर्टात हा केस जिंकू. त्याकरता आपल्याला वॅक्सिनेशनचे रिसोर्सेस वाढवायला लागेल, पण फक्त वॅक्सिनेशनचे रिसोर्स वाढवून उपयोग नाही. जो कोल्ड चेन आपण म्हणतो, जे वॅक्सिनेशन स्टोरेज असतं, ते बऱ्याचशा वेळी नीट होत नाही आणि ते कोल्ड चेन प्रॉपर होण्याकरता आपलं लक्ष दिलं पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं की वॅक्सिन उपलब्ध असतं, पण ते कोल्ड चेनमध्ये नीट मेंटेन होत नाही टेम्परेचर आणि त्याच्यामुळे जे वॅक्सिन असतं त्याची इफेक्टिव्हनेस कम्प्लिटली निघून जाते. त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. सो त्याकरता आपल्याला जे आदेश मिळालेला आहे सध्या सुप्रीम कोर्ट कडून, ते आहे की सगळ्या म्युन्सिपल अथॉरिटीजने वॉर्ड वाईज फिडिंग स्पॉट्स जमा केले पाहिजेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हेही लक्ष दिलं पाहिजे की आपल्याकडे जे गार्बेज डिस्पोजल होतं त्याचं काही काळजी घेतली जात नाही आणि कुत्रे हे स्कॅव्हेंजर्स आहेत. ते गार्बेजवर तुम्ही किती खाणं द्या, ते तरी एक मेलेला उंदीर खाणार, ते गार्बेजमध्ये जाऊन तोंड घालणार. तर जर गार्बेज डिस्पोजल आपलं क्लिअर होत नाही, तर आपण कितीही फिडिंग स्पॉट्स केले तरी ते इकडे तिकडे पसरणार आहेत. तर फिडिंग स्पॉट्स करणं गरजेचं आहे आणि आपल्याला हे महत्वाचं आहे की त्या फिडिंग स्पॉट्सना जे रजिस्टर्ड फीडर्स आहे, हे रजिस्ट्रेशन झाले पाहिजेत. आपल्या ठाणा शहरात झालेलंही आहे ह्याच्याबद्दल, पण त्यांनाच नियमितपणे एका वेळेला जेव्हा लोकांचं मुवमेंट नसते, कमी मुवमेंट असते, त्यावेळेला फिडिंग करवणं खूप गरजेचं आहे. शेल्टर असणं हे चांगली गोष्ट आहे, पण शेल्टरमध्ये कुत्र्यांना उचलून नुसतं रिलोकेट करणं ही चांगली गोष्ट नाही. तर शेल्टर कशाला हवेत की जे स्टरलायझेशन करायचे आहेत ज्या कुत्र्यांना किंवा जे कुत्रे आजारी आहेत त्यांची नीट तिकडे काळजी घेतली गेली पाहिजे. किंवा एबीसी प्रमाणे जसे जे कुत्रे चावटे होतात किंवा खूप जास्त हॅबिच्युअल बायटर आहेत जसे म्हणलं जातं आणि त्यांना परत रिलीज करता येत नाही, त्यांच्यासाठी जर आपण स्पेशलाइज्ड रिहॅबिलिटेशन सेंटर बनवू शकलो with a behaviourist on panel and an animal welfare officer, हे आम्ही एक याच्यावरती काम करतोय आम्ही सुप्रीम कोर्टासाठी एक अर्ज देण्यासाठी. पण जर असं काही करता आलं, आपले रिसोर्सेस तिथे लावले, तर आपलं 99% प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होतील जे आहेत. कारण प्रॉब्लेम सगळ्या कुत्र्यांचे नाही आहेत, प्रॉब्लेम आहेत जे चावतात किंवा ज्यांच्यामुळे लोकांना धोका येतो. त्यात नुसतं कुत्र्यांची चूक नाही, तर आपण पण जनजागरूकता ठेवून कसं एम्पावर करता येईल लोकांना, त्याच्यावरती विषय जर काढला आणि लोकांना त्याच्याबद्दल एज्युकेट आणि एम्पावर केलं, तर हा प्रॉब्लेम 99% पुढच्या 5 वर्षात सॉल्व्ह होणार.